आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर.
पोहायला गेलेल्या किसरूळ येथील तरुणाचा कासारी नदीत बुडून मृत्यू. बाजारभोगाव पोर्ले तर्फ बोरगाव बंधाऱ्यानजीकची घटना. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव येथील कासार नदीवरील बंधाऱ्यावर पोहायला गेलेल्या किसरूळ तालुका पन्हाळा येथील गोविंद कृष्णा तातिकरे वय बावीस या तरुणाचा बुडून मृत्यू झाला. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या टीमने भर पावसात शोधकार्य केले. अखेर सायंकाळी पाचच्या सुमारास मृतदेह सापडला. बाजारभोगाव व पोर्ले तर्फ बोरगाव दरम्यान असणाऱ्या कासार नदीवरील बंधाऱ्याचे दरवाजे धरल्याने पाणीसाठा मोठ्या प्रमाणात झाला आहे. सध्या शाळा कॉलेजांना सुट्टी असल्याने परिसरातील शाळकरी मुले व तरुणांची या ठिकाणी पोहण्यासाठी नेहमीच गर्दी असते. मयत गोविंद अतिकिरे हा दुपारी बाराच्या दरम्यान मित्रांसोबत पोहण्यासाठी आला होता. बंधाऱ्याच्या वरील बाजूस मित्रांसोबत पोहण्याचा आनंद घेतला. त्यानंतर बंधाऱ्याच्या खालील बाजूस गावातील काही तरुण हातरून धुण्यासाठी आले होते. त्यांच्याशी चर्चा करत पुन्हा नदीत पोहण्यासाठी उतरला. पोहताना त्याची दमछाक झाल्याने तो बुडाला. पाणी भरपूर असल्याने मृतदेह सापडला नव्हता. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या वतीने शोधकार्य करण्यात आले. दरम्यान सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात ओली पावसाने हजेरी लावली. तरीही भर पावसात तब्बल तीन तास शोधकार्य करून मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. मृतदेह शवविच्छेदनासाठी शिप्या रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी नागरिकांसह नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी घटनास्थळी भेट दिली. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. मृत गोविंद हा तरुण पोलीस व आर्मी भरतीसाठी सराव करत होता. मात्र हे त्याचे स्वप्न स्वप्नच राहिले. गोविंद हा एकुलता एक लेक होता. त्याच्या मृत्यूने आई वडील व नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. त्याच्या पश्चात आई वडील, दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पोर्ले तर्फ बोरगावहून राम करले.
खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.